नमस्कार, जय मल्हार. मी शशिकांत तरंगे आपणास आज या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला विनंती करतो, तसेच महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांना जागृत करण्याचा प्रयत्न करतो. धनगर समाजाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना ही महाराष्ट्र सरकारने लागू केली. ही योजना समाज कल्याण विभागामार्फत पंचायत समितीच्या माध्यमातून राबवण्याचा महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला. तसे जी आर देखील महाराष्ट्र सरकारने काढले. अनेक प्रस्ताव देखील धनगर समाज बांधवांकडून मागवण्याचा प्रयत्न समाज कल्याण विभागाने केला, परंतु यामध्ये फार मोठी धनगर समाजाची फसवणूक होण्याची शक्यता आहे. आज या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या योजना अस्तित्वात आहेत त्या सगळ्या योजना ह्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवल्या जातात. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक स्वतंत्र यंत्रणा गावगाड्यापर्यंत अस्तित्वात आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि अशा माध्यमातून त्या योजना लोकांपर्यंत, लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत असतात. परंतु धनगर समाजासाठी लागू केलेली योजना ही समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून राबवण्याचा एक वेगळाच महाराष्ट्रामध्ये पायंडा या सरकारने पाडलेला आहे की ज्या समाज कल्याण यं विभागाची यंत्रणा गाव, ग्रामपंचायत, गावगाड्यापर्यंत कुठेही नाही आणि त्यामुळं या समाजाची फार मोठी फसवणूक या माध्यमातून होऊ शकते. आज प्रत्येक योजना, इंदिरा आवास योजना ही जिल्हा परिषद मार्फत राबवली जाते, रमाई योजना ही जिल्हा परिषद मार्फत राबवली जाते, शबरी घरकुल योजना ही जिल्हा परिषद मार्फत राबवली जाते, मोदी आवास योजना ही देखील जिल्हा परिषद मार्फत राबवली जाते. परंतु धनगर समाजाची योजना ही समाज कल्याण विभागाकडे राबवून या समाजाला एक वेगळ्या पद्धतीनं झुलवत ठेवण्याचं काम केलं जातंय. कारण यामध्ये अत्यंत क्लिष्ट प्रक्रिया या समाज कल्याण विभागाच्या मार्फत आहे. जिल्हा समाज कल्याण विभागामार्फत प्रस्ताव मागवायचे, ते प्रस्ताव महाराष्ट्रातील मंत्रालयातील समाज कल्याण विभागाकडे जाणार, तिथून ओबीसी मंत्रालयाकडे ते प्रस्ताव जाणार, ओबीसी मंत्रालयाकडून पुन्हा ते अर्थ मंत्रालयाकडे जाणार आणि अर्थ मंत्रालयाकडून त्याला मान्यता मिळून त्यावरती निधी पडणार. ही अत्यंत व्यापक प्रक्रिया या माध्यमातून राबवण्याचा सरकारने जो प्रयत्न केलाय तो अत्यंत चुकीचा आहे. आणि म्हणून या मी महाराष्ट्र सरकारला, एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा तुम्हाला विनंती करतो की तातडीने हे जी आर दुरुस्त करा. धनगर समाजाला सुद्धा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या बाकीच्या योजना राबवल्या जातात तशाच धर्तीवरती धनगर समाजाच्या घरकुलाची योजना सुद्धा राबवण्यात यावी आणि माझ्या हजारो लाखो धनगर समाज जो घरकुलांपासून वंचित आहे त्याला लाभ मिळावा यासाठी आपण प्रयत्न करावेत. आणि ही जी समाज कल्याणच्या माध्यमातून चाललेली योजना आहे ती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण राबवावी. आपले असणारे हे जी आर तातडीनं रद्द करावीत. या योजनेमुळे अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाजाची फसवणूक होण्याची शक्यता आहे आणि कोणालाही लाभ मिळणार नाही. आणि या धनगर समाजाच्या योजनेला आज महाराष्ट्रामध्ये अनेक योजना आहेत, जशी रमाई योजना आहे, जशी यशवंत घरकुल योजना आहे, जशी मोदी आवास योजना आहे, जशी शबरी आवास योजना आहे. अशा योजना असताना धनगर समाज घरकुल योजना ही जी जातीयवाचक नाव आपण देण्याचा प्रयत्न केला त्याचा मी निषेध करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना असं त्याचं नामकरण संपूर्ण राज्यामध्ये आपण करावं. आपल्या समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून राज्यातल्या अनेक पंचायत समितीच्या बीडीओंना, गट विकास अधिकाऱ्यांना धनगर समाजाच्या घरकुलाचे प्रस्ताव मागवण्यात आले, त्याला वेगवेगळ्या नावाने प्रस्ताव मागवण्यात येत आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे, हे निषेधार्ह आहे. आणि म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना अशा पद्धतीचं संपूर्ण राज्यात एकच नामकरण करून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण ही योजना राबवावी अशी मी आपणास विनंती करतो. अन्यथा आपण फक्त धनगर समाजाची चेष्टा करण्याचं काम करताय असाच मॅसेज राज्यामध्ये जाईल. आणि महाराष्ट्रातील संपूर्ण समाज बांधवांना मी विनंती करतो की आपण सुद्धा सर्वांनी गट विकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, तहसीलदारांच्या माध्यमातून आणि आपापल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून हे सरकारपर्यंत अशा पद्धतीची जी आर जे धनगर समाजाच्या घरकुलाचे ते बदलण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. मी यासाठी राज्य शासनाकडे पत्रव्यवहार केलेला आहे. मी आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आदरणीय माजी मंत्री राम शिंदे साहेब या दोघांनाही या घटनेची माहिती देऊन त्यांना सरकार दरबारी याचा जी आर दुरुस्त करण्यासाठी विनंती केलेली आहे. त्यांनी त्या पद्धतीनं पावलं उचलण्याचा निर्धार केलेला आहे. परंतु आपण सुद्धा सर्वांनी सरकारकडे आपली मागणी ठामपणे मांडावी आणि आपल्या भोळ्या बाबड्या समाजाला न्याय मिळवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न कराव्यात. जे मिळतंय ते तरी घेण्याचा प्रयत्न करूया आणि जे मिळणार नाही त्यासाठी लढण्याची आपण तयारी ठेवू, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. एळकोट एळकोट, जय मल्हार.